माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोठा दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या सहा जणांच्या टोळीतील एकास पोलिसांनी हन्नूर परिसरातून मोठ्या शिताफीने अटक केली. परजिल्ह्यातील टोळी मोठ्या धाडसी दरोडा टाकण्याच्या तयारीत होती. गॅस कटर साहित्य व चोरी केलेले छोटा हत्ती वाहन आदी साहित्य पोलिसांनी जप्त केले. याची अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यामध्ये नोंद झाली असून पोलीस हेड कॉन्स्टेबल मल्लीनाथ कलशेट्टी यांनी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या माहितीनुसार आरोपींची नावे बाळू किसन पवार, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार बोरसर बुद्रुक, लक्ष्मण नामदेव जगताप, विक्रम बोरगे, दोघे राहणार वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, पिंट्या तसेच सोन्या अशी अशी अजून जणांची नावे असून ही घटना तीन जुलै रोजी हन्नूर बसस्टॉपजवळील रोडवर घडली. आरोपितांकडून एक ऑक्सिजन प्रेशर टाकी, त्यात गॅस कटर किटने जोडलेले दोन पाईप, दोन किलो वजनाची एच पी कंपनीची गॅस टाकी, पिवळ्या रंगाची नायलॉन दोरी, एक कोयता, एक लोखंडी पाईप तसेच स्प्रेची बाटली, एका कॅरीबॅगमध्ये लाल रंगाची मिरची पावडर, सहा चाव्यांचा बंच व एक चोरून आणलेली टाटा छोटा हत्ती एम एच तेरा सी यू एकसष्ट झिरो दोन असे साहित्य चोरट्यांकडून जप्त करण्यात आले. वरील सगळ्या आरोपींना एकत्र येत कट रचून साहित्यासह चोरीच्या छोट्या हत्तीतून दरोडा टाकण्याच्या उद्देशाने सहा वाजता अटक केली. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने त्यांना पकडले असून या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग पवार हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.